ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचरचे माजी उपसरपंच सुनील बाणखेले, माजी उपसरपंच धनेश मोरडे, विकास बाणखेले, राहुल थोरात यांच्या माध्यमामधनं मंचर येथील सहाशे महिलांना मोफत श्रीक्षेत्र तुळजापूर आणि श्रीक्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी दर्शनासाठी नेण्यात आलं होतं. या महिलांचे दोन्ही ठिकाणचं दर्शन अतिशय सुंदर पद्धतीनं झालंय. जागतिक महिला दिनाच्या दिवशी महिलांना देवदर्शनासाठी नेण्यात आलं, त्यामुळे महिलांना मनोरंजन म्हणून तुळजापूर या ठिकाणी खास नव्या जुन्या गाण्यांच्या मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. गाण्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर महिलांनी रुचकर जेवणाचा आस्वाद घेतला. आई तुळजाभवानी देवीच्या दर्शनानं सर्व महिला धन्य धन्य झाल्याच्या भावना महिलांनी व्यक्त केल्या. यावेळी माजी उपसरपंच सुनील बाणखेले तसेच माजी उपसरपंच धनेश मोरडे, विकास बाणखेले, राहुल थोरात यांनी महिलांशी संवाद साधलाय आणि त्यांनी म्हटलंय की यापूर्वी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमामधनं मंचर गावाच्या विकास कामामध्ये मोलाचं योगदान दिलं आहे. यापुढील काळामध्ये देखील मंचरच्या सर्वांगीण विकास कामासाठी काम करायचं आहे. तुम्ही सर्व महिलांनी आम्हाला ती संधी द्या, आम्ही संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. तर उपस्थित महिलांनी देखील तुमच्या माध्यमामधनं आम्हाला चांगल्या प्रकारे दर्शन झालं, तुम्हाला आई तुळजाभवानी राजकीय वाटचालीसाठी नक्कीच आशीर्वाद देईल, तुमच्या हातून समाजाची सेवा घडो असे आशीर्वाद दिलेत.
दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे मी माझं नाव सांगतो, काही मला ओळखत असतील, काही नसतील, काही नावाने ओळखत असतील. मी सुनील दामोदर बाणखेले, गेली पंचवीस वर्ष मी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्याबरोबर काम करतोय. तालुक्यामध्ये काम केलं, शिवसेना तालुका म्हणून काम केलं, तालुका प्रमुख झालो, उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केलं आणि दादांनी संधी दिली मला या मंचर शहराचा उपसरपंच झालो. मंचर शहराचा उपसरपंच झाल्यानंतर फक्त माझ्या नशिबात आलं ते म्हणजे मंचरची पाणी पुरवठा स्कीम. आणि ती पाणी पुरवठा स्कीम मी शिवाजी आढळराव पाटील आणि त्यांनी वळसे पाटील यांच्या माध्यमातून त्या माझ्या काळात झाली, त्याचा मला खरोखर अभिमान आहे. आणि मंचरमध्ये काही ना काही करायचं, तालुक्यामध्ये मी राजकारण करतो, जिल्ह्यामध्ये करतो, पण हे करत असताना माझ्या मंचरसाठी मला काय करता येईल. आणि मग शिवाजी आढळराव पाटील ज्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, मी खरं म्हणजे शिवसेनेचा कार्यकर्ता, पण खासदार साहेबांबरोबर जोडला असल्यामुळं खासदार साहेब शिंदे गटात गेले, मी त्यांच्याबरोबर तिकडे गेलो. आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासून खरं म्हणजे मंचरनी राजकारण राजकारण करताना मंचरचा विकास कसा झाला, आज इथून पाठीमागचा मंचर तुम्ही पाहिले, मंचरची ग्रामपंचायत तुम्ही पाहिली, परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर दिलीप वळसे पाटील साहेब सुद्धा सत्तेमध्ये आले. जवळजवळ नव्वद कोटी रुपयाचा फंड या मंचरमध्ये आणण्याचं काम या दोन्ही दोन्ही माणसांनी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आज तुम्ही पहा मंचरमध्ये काय पाणी पुरवठ्याची जवळजवळ एकशे पन्नास कोटीची स्कीम आता मंजूर होणार आहे. मंचरमध्ये बाजारतळ असेल, दोन कोटीचं गार्डनचं काम आत्ताही चालू आहे, आपल्या बाणखेले मळ्याकडे रस्ता जातो त्या ठिकाणी.
आणि हे मंचरसाठी करायचं आणि हे करत असताना ह्यासाठी कुठेतरी सत्तेची गरज लागते. आणि मग त्यावेळेस मी इच्छुक म्हणून खरं म्हणजे खूप मा दोन वर्षापासून ही निवडणूक चालू आहे. निवडणूक काय लागत नाही, पुढं पुढं जाते, आमचा खर्च चालू चालूच असतो. परंतु आता सुद्धा निवडणूक लागली होती मे मध्ये, कोर्टाचा निकाल आला, सहा तारख पडली म्हणजे आता ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये किंवा दिवाळीमध्ये जाईल. आणि ही ट्रिप आम्ही जाहीर केली होती. बऱ्याच जणांनी आम्हाला सल्ले दिले की आता कशाला खर्च करताय, लोक विसरून जातील. म्हटलं नाही, आमचा शब्द गेलाय. आणि मंचरमध्ये एकवीसशे लोकांची महिलांची नोंद झाली होती. आता एकवीसशे नोंद झाली, पण ते खूप अवघड होतं. मग धनुचा आमचा विषय झाला, राहुलचा आमचा, की विकासला म्हटलं की आपण एक टप्पा कुठला तरी काढू. आणि मग मुळेवाडीपासून तर अगदी बेकेमाळा, खानवस्ती वगैरे हा एरिया आम्ही पकडला आणि त्यानुसार ही आमची ट्रिप झाली आणि तुम्ही सर्वजण आलात. खरं म्हणजे खूप आनंद आला, कारण आयुष्यामध्ये तुम्ही संसाराच्या गाड्यामध्ये बिझी असता, पण एक दिवस कुठेतरी आनंदाचा द्यायचं काम आमच्याकडून करतो. कारण आम्ही जेव्हा समाजाचं काम करतो तुम्हाला एक दिवस आनंदाचा आम्ही देऊ शकतो आणि त्यामुळे हा प्रयत्न आहे. राजकारण काय चालू राहील, शेवटी आम्ही तुमच्यासाठी करतो म्हणजे तुम्ही आमच्यासाठी करायलाच पाहिजे असंही नाही, त्यासाठी आम्ही केलेलं नाही तर तो विषय तुमचा आहे. त्यामुळे राजकारण हा विषय नाही, फक्त आम्हाला वाटलं आणि म्हणून आम्ही केलं. एवढंच या ठिकाणी सांगतो. तुमचा आशीर्वाद नक्कीच राहील ह्या मंचरच्या विकासामध्ये, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुढचा टप्पा जरी निवडणूक पुढे असली तरी आम्ही आता तारखा ठरवून लवकरच महिन्या पंधरा दिवसाच्या गॅपनी आम्ही पुढचा टप्पा सुद्धा करणार आहे. आणि खरं म्हणजे आता असा हॉल पाहिला, मला थोडं जुन्या गाण्यांची थोडी आवड, मी कुठे गेलं का दोन वेळी म्हणल्याशिवाय राहत. आता फक्त आहे ना, हे हॉल पाहिल्यानंतर पूर्वीची जी लग्न असायची ती मला थोडी आठवली. आता सर्व मा-, माझ्या माता भगिनी इथं आहेत. पूर्वी लग्न असले ना की आठ आठ दिवस पाहुणे घरी. गाडी चालली ग एगामध्ये, गाडी चालली ग एगामध्ये, तांब्याची तार बेसनामध्ये पोरी रडतेस काला मनामध्ये, पोरी रडतेस काला मनामध्ये. सासू मिळेल तुला आई सारखी तुला वागवीन ग मुलीसारखी, तुला वागवीन ग मुलीसारखी. आगीन गाडी बोलते बगीन गाडी, आगीन गाडी बोलते लगीन गाडी, गाडी चालली ग एगामधी, गाडी चालली ग एगामधी. सासरा मिळेल तुला बापासारखा तुला वागवीन गो लेकीसारखी, तुला वागवीन गो लेकीसारखी. तांब्याची तार ठेसनामधी पोरी रडतेस काला मनामधी, पोरी रडतेस काला मनामधी. नवरा मिळेल तुला राजासारखा तुला वागवीन गो राणीसारखी, तुला वागवीन गो राणीसारखी. आगीन गाडी बोलते भगीन गाडी, गाडी चालली ग एगामधी, गाडी चालली ग एगामधी. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला कार तळपत्या उन्हात आणि रख रख त्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला कार. धन्यवाद.
असलेले सर्वच मान्यवर, त्यामध्ये आपल्या मंचर नगरीचे उपसरपंच माननीय सुनील भाऊ बाणखेले, सुरेशजी घुले, त्याचप्रमाणे राहुल भाऊ थोरात, विकासजी बाणखेले, ग्रामपंचायत सदस्य अनंत शेठ गवारी, सुभाषजी मोरडे, रामदास जाधव, तुषार मोरडे, अक्षय मोरडे, त्याचप्रमाणे धनेश थोरात, सर्वच मान्यवर आणि उपस्थित माझ्या समोरील सर्व माता बंधू भगिनी, आपण सर्वजण या यात्रेमध्ये सहभागी झाला. या ठिकाणी बऱ्याच दिवस आमचा हा यात्रेचा संकल्प होता की कुठंतरी मोफत ट्रिप आपण मंचर शहरातील नागरिकांसाठी, महिलांसाठी काढली पाहिजेत. आणि असंच एक दिवस बसलो होतो, सुनील भाऊंनी सांगितलं आपण वार्ड वाईज त्या यात्रांचं आयोजन करू आणि त्याप्रमाणे विकास असेल, राहुल असेल आणि मी स्वतः, आम्ही चौघजण बसलेलो असताना आमचं असंच मनात आलं की आपण आपल्यापासून सुरुवात करू, जे आपल्याला जॉईन होतील ते पुढे यात्रा चालू राहतील. परंतु सुनील भाऊंनी आम्हाला कोणत्याही प्रकारचा नकार न देता जवळजवळ आठ लाख रुपये या यात्रेसाठी खर्च होणार होता आणि सुनील भाऊंनी त्यातील जवळजवळ साठ टक्के खर्च सुनील भाऊंनी उचलला, उर्वरित चाळीस टक्के खर्च मी, राहुल असेल किंवा विकास असेल, आम्ही तिघांनी जबाबदारी घेतली आणि आपली ही अक्कलकोट श्री क्षेत्र अक्कलकोट आणि श्री क्षेत्र तुळजापूर ही यात्रा संपन्न करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. सकाळी थोडासा नाश्त्याचा प्रॉब्लेम झाला असेल, परंतु जेवणाचं नियोजन दुपारी चांगल्या प्रकारचं झालं. आता देखील जेवण भरपूर प्रमाणात आचार्य भाऊसाहेब भाऊ भाऊनी केलेलं आहे. या ठिकाणी मी अधिकचं काही नाही सांगत, परंतु माझ्या देखील मनात संकल्पना होती, माझ्या वार्डातील प्रत्येक महिला, मग ती बेकेमाळ्याच्या फॉरेस्टच्या कोपऱ्यापासून असेल तर माझ्या बिल्डिंगच्या शेवटच्या रस्त्याच्या पर्यंत मी प्रत्येक महिलेला निरोप दिला होता. जवळजवळ दोनशे चाळीस महिला मी स्वतः या ठिकाणी घेऊन आलो. माझ्या स्वतःच्या पाच बस मी आणल्या. आणि सांगायच्या बाबतीत जर आले तर आदरणीय खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी मला ग्रामपंचायतीला संधी दिली. ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो. अनेक प्रकारची रस्त्याची कामं असतील, आमचे बेकेमाळ्यातील पाणी पुरवठ्याची स्कीम असेल, मंचरची आमच्या मोरडेवाडीची पाणी पुरवठ्याची स्कीम असेल, सिमेंट कॉन्क्रीटचे रोड दादांनी मोठ्या प्रमाणात मला निधी देऊन मी माझ्या मोरडेवाडीमध्ये करू शकलो, चांगल्या प्रकारचं काम केलं. त्याच जोडीने नामदार दिलीप वळसे पाटील साहेबांनी देखील आमच्या मोरडे मोरडेवाडीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे निधी टाकून आमच्या मोरडेवाडीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, विकासासाठी त्यांनी देखील फंड दिला. आणि दोन्ही ज्यावेळेस खासदारकी होती त्यावेळेस देखील आमच्या मोरडेवाडीने मंचरमध्ये सगळ्यात जास्त लीड दिलं आणि आमदारकीला देखील आम्ही देखील चांगल्या प्रकारचं काम करून आमदार साहेबांना देखील तेवढंच लीड दिलं. परंतु हे सांगण्याचं कारण असं का आमच्या महिला असतील किंवा म- आमच्या वार्डातील पुरुष असतील, सगळ्यांनी चांगल्या प्रकारचं आमचं ऐकून त्या ठिकाणी मतदान केलं. ह्या दृष्टीने आम्ही सुनील भाऊला त्यावेळेस म्हणलं का आपण कुठेतरी ट्रिप नेऊ आणि महिलांची देखील बरेच दिवस अपेक्षा होती का कुठेतरी आपली ट्रिप गेली पाहिजे, म्हणून त्यांच्या आग्रहाखातर हा ह्या ट्रिपचं नियोजन केलं. ही ट्रिप चांगल्या प्रकारची आतापर्यंत संपन्न झालेली आहे आणि तुळजाभवानीच्या रूपाने आपण सर्वजण यापर्यंत या ट्रिपचं नियोजन यापर्यंत सुखरूप केलेलं आहे. या देखील पुढील काळात आपण या ठिकाणी आपण ट्रिपचं नियोजन मंचर शहरामध्ये करणार आहोत.
यांना सर्वात अगोदर माझा नमस्कार आणि जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माईकचा आणि माझा तसा काही संबंध येत नाहीये, त्यामुळे समजून घ्या. पहिल्यांदा किंवा दुसरी तिसरी वेळ असेल. सुनील भाऊंनी एक संकल्पना मांडली की आपल्याला आपल्या गावामध्ये सर्व महिलांना कुठेतरी यात्रा घडवायची. तर त्यांनी ठिकाण नंतर आम्ही डिस्कस केलं आणि तेव्हा अक्कलकोट आणि तुळजापूर ही दोन ठिकाणं आम्ही निश्चित केली. थोड्या तांत्रिक अडचणीमुळे थोडी यात्रा आपली पुढे आली, एक तारखेची आठ तारीख झाली, पण यात्रा तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे यशस्वीरित्या संपन्न झालेली आहे. याबद्दल तुमचं सगळ्यात अगोदर अभिनंदन. आणि आतापर्यंत तुमच्यातलाच आहे, तुमच्यातलाच राहणार, याच्यापेक्षा वेगळं काही बोलू शकत नाही. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.